Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर किल्ले राजकोट या ठिकाणी आलेत. भाई, काय सांगाल? घटना तर सर्वांच्या समोरच आहे, काय आपली पहिली प्रतिक्रिया?
खरं तर हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे आणि म्हणून या घटनेचा तीव्र निषेध जिल्हावासियांच्या वतीनं, शिवप्रेमींच्या वतीनं आणि शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही करत आहोत. खरं तर नौदल दिनाच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव व्हावा आणि म्हणून या ठिकाणी या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं लोकार्पण, अनावरण या ठिकाणी झालेलं होतं आणि वर्षसुद्धा त्या कार्यक्रमाला पूर्ण झालेलं नाही. मला वाटतं डिसेंबरमध्ये हे लोकार्पण झालं, अनावरण झालं आणि आज हा ऑगस्ट आहे. वर्षभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा आज कोसळलेल्या स्थितीमध्ये आहे. खरं तर शिवप्रेमीमध्ये संतापाची त्या ठिकाणी लाट आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा असा अपमान हा त्या ठिकाणी सहन केला जाणार नाही. खरं तर माझं याच्यामध्ये सांगणं असं आहे की ज्यावेळी तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम आपण करता आणि ज्यावेळी ही जबाबदारी काही ठेकेदारांवर, कॉन्ट्रॅक्टरांवर आपण देता किंवा प्रशासनातल्या अधिकाऱ्यांवर देता, त्या अधिकाऱ्यांची ही जबाबदारी होती की या ठिकाणी कुठलाही भ्रष्टाचार न होता दर्जेदार काम व्हावं, निकृष्ट काम होऊ नये. जर ते दर्जेदार काम झालं असतं तर ही वेळ आज sindhudurgaवर किंवा या मालवणच्या राजकोट किल्ल्यावर आली नसती. कारण एवढा मोठा आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करत असताना त्याचं जर फाउंडेशन तशा प्रकारचं व्यवस्थित झालं असतं, कारण इथं मोठा वारा आहे, इथं त्या ठिकाणी तशा प्रकारची परिस्थिती आहे आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये मला सांगा, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गडकोट, अनेक किल्ले उभे केले, जे आज 350-400 वर्ष इतिहासाची साक्ष देत तितक्याच ताटमानेनं उभे आहेत, पण ज्या राष्ट्रपुरुषानं, ज्या महापुरुषानं, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हे केलं त्यांचा पुतळा मात्र वर्षभरसुद्धा उभा राहू शकला नाही. हे दुर्दैव आहे. आणि हे सार्वजनिक बांधकाम खात्याचे जे कार्यकारी अभियंता आहेत सर्व गोड साहेब, यांचीही जबाबदारी आहे आणि त्यांनी हा त्या ठिकाणी हा छत्रपतींचा अपमान या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे ज्या मोगलांना या देशातनं, या राज्यातनं पळवून लावलं आणि छत्रपतींनी मावळ्यांच्या जीवावर हा हिंदवी स्वराज्याची स्थापना केली ते छत्रपती आणि त्याच्यासुद्धा कामामध्ये म्हणजे भ्रष्टाचार करण्याला ही सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी वर्ग मागे पुढे पाहत नाही आणि म्हणून ही वेळ आलेली आहे. माझं म्हणणं आहे, ज्यांच्यामुळे ही घटना घडली त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, या सगळ्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे आणि जी जी कामं अशा प्रकारची निकृष्ट आहेत, या मालवणमधली असतील, sindhudurg जिल्ह्यामधली आहेत, या सगळ्या बांधकामांची चौकशी झाली पाहिजे. आणि कार्यकारी अभियंता सर्वगौड हे जे अधिकारी आहेत हे अकार्यक्षम आहेत, भ्रष्टाचारी आहेत आणि बेजबाबदार आहेत आणि त्यामुळे या सगळ्या जिल्ह्यामध्ये जिकडे जिकडे जे पैसे आले त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, निकृष्ट दर्जाची कामं उभी राहिली. मी आपल्याला एकच सांगतो, खरं तर हा विषय छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, पण करूड बावडा घाटसुद्धा त्या ठिकाणी कोसळलेला. म्हणजे कुठलंही काम घ्या या जिल्ह्यातलं जे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्वगौड साहेबाच्या माध्यमातून झालेलं आहे तिथं भ्रष्टाचार झालेला आहे, निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी, या कामाची त्या ठिकाणी चौकशी व्हावी, जे संबंधित ठेकेदार आहेत, जे संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी.
माझं
कारण जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो झालेला अपमान आहे हा सहन नाही आणि त्याचा संताप आहे आणि त्याचा हा तीव्र निषेध आहे.
संदेश भाई, आपण तर सांगताय, मागणी देखील करताय कुठेतरी कारवाई व्हावी, पण दरवेळी अशा काही घटना घडतात त्यावेळी प्रशासनाला जबाबदार धरलं जातं. तुम्ही सर्व लोकप्रतिनिधी या संपूर्ण घटनेला संबंधित विभागाचे मंत्री असतील, हे काहीच जबाबदार नाहीत का, असा माझा थेट सवाल आहे आपल्याला.
नाही, शासन म्हणून त्यांची जबाबदारी आहेच, ते येतील. माझं तेच म्हणणं आहे की त्यांनी यावं, इथं या सगळ्या घटनेची पाहणी करावी आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी, ही आमची भूमिका आहे. आमचं तेच म्हणणं आहे की काय झालं आहे, आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशा प्रकारचा कारभार या जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि हा सगळ्या जनतेच्या पैशाचीही लूट आहे. सरकार पैसे जे खर्च करतोय विकास कामांवर हा जनतेचा पैसा आहे आणि या जनतेच्या पैशाची लूट या अधिकाऱ्यांच्या मार्फत, या विभागाच्या मार्फत या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. आणि म्हणून आमचं सांगणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळासुद्धा या लोकांनी सोडला नाही. म्हणजे भ्रष्टाचार करायला सुद्धा कुठेतरी मर्यादा असते, कुठं भ्रष्टाचार करावा. म्हणजे ज्या राष्ट्रपुरुष आहे, महापुरुष आहेत, जे शिव छत्रपती आहेत या देशाचे, या राज्याचे, या छत्रपतींच्या पुतळ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार, अशा प्रकारची निंदनीय परिस्थिती, निषेधार्ह परिस्थिती.
बरं, शिवसेनेची शेवटचा प्रश्न आहे बाई, नेमकी यापुढची आता भूमिका ह्या प्रकरणी काय असणार आहे?
शिवसेना ही सातत्यानं या सगळ्या विषयामध्ये आक्रमक आहे. आम्ही जी काही घटना झाली याचा तीव्र निषेध शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी करतोय आणि हे आम्हाला मान्यच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो माननीय पंतप्रधानांच्या हस्ते त्या ठिकाणी लोकार्पण आणि अनावरण झालं, त्या पुतळ्याचं वर्षभराच्या आतमध्ये अशा पद्धतीनं कोसळण्याचा प्रकार होणं हा छत्रपती शिवप्रेमींचा हा अपमान आहे. आणि म्हणून ज्या मोगलांविरुद्धच छत्रपती लढले त्यांना ते पुरे पडले, पण सार्वजनिक बांधकामाच्या विभागानं आमच्या छत्रपतींची दुरावस्था करून टाकली. याला जबाबदार कार्यकारी अभियंता सर्व गोड जो अधिकारी आहे हा गोड बोलतो आणि अशाच प्रकारचा भ्रष्टाचार करतो. हा कायम ठेकेदाराच्या बाजूने असतो आणि याच्या सगळ्या कामांची चौकशी हा जेव्हापासून या जिल्ह्यामध्ये आला या सगळ्या कामाची नेमकं कामांचं वाटप कसं झालं, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला कसे त्या ठिकाणी काम दिलं गेलं, किती अभावाने दिलं गेलं, किती त्या ठिकाणी स्पर्धा झाली, काय कशा पद्धतीनं वाटप झालं, प्रत्येक गोष्टीची चौकशी या जिल्ह्यातल्या कामाची झाली पाहिजे. आणि ही अपेक्षा माझी सार्वजनिक बांधकाम मंत्री, पालकमंत्री या जिल्ह्याचे रवींद्र चव्हाण साहेबांकडनं आहे. आणि मी रवींद्र चव्हाण साहेबांना सांगतो की आपण जिल्ह्यामध्ये फार पैसे आणलेत, कोट्यवधी रुपये, जवळजवळ 5 ते 6 हजार कोटी रुपये आपण या जिल्ह्यामध्ये विकासासाठी आणलेत, पण ते योग्य खर्च झालेले नाहीत. हे कॉन्ट्रॅक्टरांचे खिसे भरले गेलेत आणि हे राष्ट्रपुरुषांचे, आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हे सातत्यानं या ठिकाणी होतोय. आणि म्हणून सगळ्या कामामध्ये त्या ठिकाणी भ्रष्टाचार, या अधिकाऱ्याची चौकशी व्हावी, याच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि जी काय शिक्षा आहे, जास्तीत जास्त शिक्षा जी काय असेल ही शिक्षा या अधिकाऱ्याला मिळाली पाहिजे. ही आमची शिवसेनेची भूमिका आहे. आम्ही याहीपेक्षा उग्र आंदोलन आमची भूमिका, आम्ही आजही बातमी अजून जिल्ह्यापर्यंत पोचलेली नाही, माझ्यापर्यंत पोचली, कदाचित आमदार वैभव नाईकांपर्यंत पोचली, काही शिवसैनिकांपर्यंत पोचली, जिल्ह्यातल्या सगळ्या शिवप्रेमींपर्यंत जेव्हा ही घटना पोचल्याच्या नंतर एक उद्रेक, एक जनतेचा उद्रेक त्या निमित्तानं या सगळ्या विषयामध्ये होणार आहे. आणि म्हणून आम्ही एवढंच सांगतो की शिवसैनिक, शिवसेना प्रेमी जे शिवप्रेमी आहेत त्यांच्या भावना ह्या त्या ठिकाणी शासनानं लक्षात घ्याव्या आणि तातडीनं आधी पहिला पुतळा तातडीनं छत्रपतींचा पुन्हा एकदा त्या ठिकाणी नव्यानं उभा करावा आणि असले बेजबाबदार अधिकारी आणि बेजबाबदार ठेकेदार घेऊन नव्हे तर एखाद्या चांगल्या दर्जेदार कंपनीच्या मार्फत हे चांगलं काम त्या ठिकाणी व्हावं, ही भूमिका या ठिकाणी शिवसेनेची आहे. शिवसेना एखादी घटना घडली म्हणून त्या ठिकाणी आम्ही विरोध करायला आलो नाही. आम्ही जे वास्तव आहे, ही जी काय जनतेच्या पैशाची लूट चाललेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काय अपमान चाललेला आहे याच्या विरुद्ध आवाज उठवण्याकरता या ठिकाणी मी आलो आणि संपूर्ण sindhudurg जिल्ह्याला सुद्धा त्या ठिकाणी याच्याबद्दल फार मोठा संताप त्या ठिकाणी आहे.
एखाद्या घटनेला जितके प्रशासन जबाबदार आहे तितकेच लोकप्रतिनिधी देखील जबाबदार आहेत, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. साईनाथ गावकर, kokanshahi Malvan.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि